आज आपल्या अधारणीय वेग सिरीजचा तिसरा दिवस. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अधोवातामुळे कोणते व्याधी होतात हे बघितले. आता आपण मलवेगला शरीरात सतत रोखून ठेवल्यामुळे कोणकोणत्या व्याधी होतात हे बघणार आहोत. याच्यावर अष्टांग हृदय या ग्रंथात एक श्लोक दिला आहे. शकृतः पिंडिको द्वेष्ट प्रतिशयाय शिरोरुजः उद्धर्व वायू परिकर्तो हृदयस्यैव परो धनम मुखेन विटप्रवृत्तिश्च पूर्वोक्ताश्चामयाः स्मृता. अर्थात पिंडिको द्वेष्ट म्हणजे पोटरीत गोळा येतो, प्रतिशय म्हणजे सर्दी, शिरोरुजहा म्हणजे डोके दुखते, उदावर्त म्हणजे गुदद्वाराद्वारे बाहेर निघणारा वायू हा मुखाद्वारे बाहेर पडतो, परिकर्तः म्हणजे लहान आतड्यात कातरीने कापल्यासारखे वेदना होतात, हृदयो परोधनम म्हणजे हृदयाचे ठोके कमी पडतात असे जाणवते, मुखेन वीट प्रवृत्तिश्च म्हणजे मुखावाटे मल बाहेर पडतो. या सर्व व्याधी वीटवेगाला शरीरात रोखून ठेवल्यामुळे होतात.
Save this video and follow us for more.